Audio Jungle. Audio Jungle.
विजयराज शिंदे घेत आहेत भाजप व RSS पदाधिकाऱ्यांच्या भेटी. उमेदवारी अर्ज मागे घेतात की कायम ठेवतात याकडे लागले सर्वांचे लक्ष. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी घोषित झालेली असतानाही भाजपाचे लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांनी भाजपा व अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. काल छाननी दरम्यान पक्षाचा AB form सोबत जोडलेला नसल्याने त्यांचा भाजपाच्या वतीने भरण्यात आलेला अर्ज अवैध ठरला आहे. मात्र त्यांचा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज वैध ठरलेला आहे. विजयराज शिंदे यांनी अर्ज भरल्यानंतर मतदारसंघात आपला प्रचारही सुरू केला आहे. विजयराज शिंदे हे जिल्ह्यातील भाजपा व RSSच्या नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची घरोघरी जाऊन भेट घेऊन समर्थन मागत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते गोकुळ शर्मा, बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, ॲडव्होकेट VD Patil, Vishwambhar Waghmare, माजी नगरसेविका वैजयंती कस्तुरे यांची तसेच परवा एका लग्नासाठी बुलढाणा येथे आलेले केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचीही विजयराज शिंदेंनी भेट घेतली. तथापि महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या विरोधात ते आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवतात की भाजपाची पक्षश्रेष्ठी त्यांना उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडते, हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यावर म्हणजेच 8 एप्रिलला स्पष्ट होणार आहे.